manoj jarange patil जर 25 तारखेला उपोषणाला बसणार असतील तर आम्ही देखील त्यांच्याच उपोषणाच्या बाजूला उपोषण करू, नवनाथ वाघमारे यांचा manoj jarange patil यांना थेट इशारा.
गेल्या वर्षभरामध्ये आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये दोन आंदोलन जे आहे ती मोठी चर्चेत आलेली होती. एक म्हणजे मराठा आरक्षणासाठी आंदोलन, तर ओबीसीचं आरक्षण जाऊ नये म्हणून यासाठी दुसरे एक उपोषण जे चर्चेत आलेलं होतं. आपण जर पाहिलं तर नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी जे ओबीसीचं उपोषण केलं होतं, तर तिच्या जर पाहिलं आपण तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून manoj jarange patil यांनी आंतरवाली सराटी याच ठिकाणी उपोषण केलं होतं. तर त्याच आंदोलनाला काउंटर म्हणून आपण जर पाहिलं तर आंतरवाली सराटीच्याच गावाच्या वडीगोद्री याच ठिकाणी त्या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण त्या ठिकाणी झालं. आणि हे आंदोलन खूप मोठे चर्चेमध्ये आलेले होते. मात्र तेच उपोषण करते आपल्यासोबत नवनाथ वाघमारे जे आहेत, ओबीसीचे नेते सुद्धा आहेत. काय सांगाल तुम्ही? सध्या जर आपण जर पाहिलं तर हे पुन्हा आता manoj jarange patil यांनी हत्यार उपासले आहे आणि 25 ते पुन्हा उपोषणाला बसणार आहेत, म्हणजे त्यांच्या उपोषणाला कॉन्ट्रमधून बसणार आहात का?
एकतर मनोज जरांगे हे उपोषणाला बसणार नाही. मनोज जरांगेचा फुसका बाहेर निघणार आहे, कारण की मनोज जरांगे सोबत आता मराठा समाज राहिलेला नाही. मराठा समाजाला अनेक दिवसापासून मनोज जरांगे दिशाभूल करण्याचं काम करत होते आणि मराठा समाजाला हे पूर्ण माहीत झालंय की गेल्या अनेक दिवसापासून मनोज जरांगे यांना मराठा समाजाला पाठिंबा दिला, मनोज जरांगेला डोक्यावर घेण्याचं काम केलं, परंतु त्याच मनोज जरांगेच्या हट्टापायी मराठा समाजाला जे हक्काचं EWS आरक्षण मिळत होतं ते आरक्षण गेल्यामुळं गेल्या पोलीस भरतीमध्ये असेल, मेडिकल भरतीमध्ये असेल आणि गेल्या विधानसभेमध्ये सुद्धा मराठा समाजाला त्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. खरं तर गेल्या विधानसभेमध्ये ओबीसींचे 40 आमदार यापूर्वी होते, 2019च्या निवडणुकामध्ये निवडून आलेले. खरं तर ह्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये 78 ओबीसीचे आमदार निवडून आलेत. खरं तर हे जरांगेच्या आंदोलनामुळे मराठा प्रस्थापित मराठ्यांच्या आमदारांना त्याचा फटका बसलेला आहे, हे सर्वांना माहीत झाल्यामुळे आता जरांगेच्या सोबत प्रस्थापित मराठे सुद्धा त्याला रसद देणार नाहीत, पाठिंबा देणार नाहीत आणि गरीब मराठ्यांना कळून चुकले की जरांगेच्या आंदोलनामुळे आपलं पोलीस भरतीमध्ये नुकसान झाले आणि मेडिकल भरतीमध्ये सुद्धा नुकसान झाले. त्यामुळे जरांगे एकतर 25चा अल्टिमेटम दिलाय, परंतु मला वाटत नाही जरांगे उपोषणाला बसतील, परंतु त्यांना बसले तरी आपल्याला ते बसले तर नक्कीच आम्ही सुद्धा आमच्या समन्वय समितीशी चर्चा करून आम्हाला बसायचं जर झालं तर जरांगे बसल्याच्या नंतर आम्ही 2-5 दिवसांनी सुद्धा आम्ही बसू शकतो. जरांगे आता परंतु आता आमचं वेगळं नियोजन राहणार आहे. जरांगे ज्या गावात बसतील, आंतरवाली सराटीत बसतील, त्या आंतरवाली सराटीत अगदी जरांगेच्या पॅन्डलला पॅन्डल लावून आपल्याला उपोषण आम्ही ठरलं तर करणार आहोत. हा, नाहीतर जरांगे बसलं, माझ्या मते तर जरांगे बसणारच नाहीत, परंतु जरांगे बसले तर नक्कीच आम्ही विचार करू आणि आमच्या समन्वयतेचा समितीचा विचार घेऊन आंतरवाली सराटीतच पॅन्डलला पॅन्डल लावून उपोषणाला बसण्यासाठी निर्णय घेण्यासाठी सकारात्मक विचार करत आहोत आम्ही.
बरोबर. त्यांनी आतापर्यंत पाहिलं तर त्यांनी जे त्यांचे उपोषण जे होती ही गावोगाव त्यांच्या समर्थकांनी ही उपोषण केली होती. मात्र ह्या वेळेस एक उपोषण करायचं आणि सर्वात मोठं आणि तुकडाच पाडायचा असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे आणि 25 तारखेपासून ते उपोषणाला बसणार असं त्यांनी ठाम सुद्धा सांगितलेलं आहे. मात्र मग तुम्ही आत्ताच थेट तुम्ही इशारा सुद्धा देताय का मग अशा पद्धतीने का आम्ही सुद्धा पंडलला पंडल त्यांच्या लावून उपोषण करू म्हणून?
नक्कीच जरांगे जर उपोषणाला बसले तर जशास तसं उत्तर द्यावं लागत असतं. त्यासाठी आमच्या सर्वांशी चर्चा करून आम्ही निर्णय जर घेतला तर आमचा निर्णय झाला तर आम्ही नक्कीच उपोषण करायचं झालं तर जरांगेच्या पॅन्डलला पॅन्डल लावून, कारण आंतरवाली सराटीत 70 ते 80% समाज दलित मुस्लिम ओबीसी आहे. गेल्या 1.5 वर्षापासून जरांगेच्या आंदोलनामुळे माझ्या ओबीसी दलित मुस्लिम बांधवांना तिथं त्रास होतोय, माता भगिनींना त्रास होतोय. तिथं त्या वाहतुकी राज्यातून अनेक झुंडशाहीचे गुटखा माफिया, वाळू माफिया, दारू माफिया त्या जरांगेला सपोर्ट करण्यासाठी गाड्याची गाड्या घेऊन येतात आणि तिथं शाळकरी मुलींना त्रास होतो, शाळकरी मुलांना त्रास होतो. तो त्रास थांबवायचा असेल तर खरं तर त्याला आंतरवाली सराटीवालेच आता त्याला उपोषणाला बसून देणार नाहीत, पण बसून दिलं तर जशाच तसं उत्तर देण्यासाठी, त्याला काउंटर करण्यासाठी आम्ही नक्कीच आंतरवाली सराटीतच पॅन्डलला पॅन्डल उपोषणाचा आम्ही विचार करत आहोत आणि त्याच्यावर आम्ही सकारात्मक निर्णय घेऊ.
मग जरांगे पाटील तयारी सुरू केलेली आहे, सज्ज झालेली आहे, मग तुम्ही सुद्धा म्हणजे त्या पद्धतीने सज्ज आहात का?
तयारी लागत नाही. ओबीसीच्या उपोषण आंदोलनाला कुठलीही तयारी लागत नाही. आपण डायरेक्ट कुठे जाऊन बसू शकतो. त्यानंतर सगळं नियोजन करणारे गावकरी मंडळी आपले सगळं नियोजन होत असतं. जरांगेचं कसं आहे, जरांगेचा देखावा जास्त आहे, काम कमी आणि देखावा जास्त, त्यामुळं जरांगेची तयारी चालली, कुठं पत्रिका वाटा, मुळं वाटा, भानगडी, जरांगेकडे माणसं राहिले नाही म्हणून जरांगे या गोष्टीला आव आणत आहे. जरांगे संपलेला आहे. तुम्ही खरं तर आंतरवाली सराटीत जाऊन पहा, जरांगेचं अस्तित्व संपलेलं आहे. जरांगेला माशा मारायला सुद्धा माणसं राहिलेले नाहीत. त्यामुळे जरांगे हा विषय येणाऱ्या काळात संपलेला आहे आणि सरकार सुद्धा त्याला भीक घालणार नाही. आणि जे जरांगेच्या नादी लागतील मराठा बांधव, गरीब बांधव, माझी कळकळीची विनंती गरीब मराठा बांधवांना, तरुणांना जरांगेच्या नादी लागू नका. जरांगेच्या नादी लागताना तर तुमच्या काही तरुणांवर गुन्हे दाखल झालेत, अशा तरुणांना सुद्धा आता सरकार उचलील आणि त्यांच्यावर कारवाई करील, अटक करील आणि याचा फटका गरीब तरुणांना भेटेल. जरांगे यांना कोणालाही वाचवण्यासाठी समोर येणार नाही, जरांगे स्वतःच वाचवण्यासाठी पळ काढण्याचं काम करील. त्यामुळे मराठा बांधवांनी जरांगेच्या आता नादी लागू नये.
मग तुम्ही म्हटलं की जरांगेचा पळ काढण्याचं काम करणार आहे, तुम्ही असं थेट म्हणलात. पण दुसरीकडे आपण जर पाहिलं तर आता उघडपणे जरांगे पाटील यांच्या विरोधात जी भूमिका घेतली ती छगन भुजबळ यांनी, ते ओबीसीचे नेते येत आहे. पण मात्र आता ह्या नेता डावलण्याचा प्रयत्न होत आहे, कारण की त्यांच्याकडून मंत्रिपद सुद्धा नाही, त्यांना मंत्रिपदापासून डावलण्यात आलेलं आहे आणि ते विदेशी वारीला जाणार असं देखील सांगितलं जात आहे.
विदेशी वारीला आदरणीय भुजबळ साहेब विदेशी वारीला चालले, ते आता 1, 2, 5 दिवस काल का परवा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलेत. मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलं की 8-10 दिवसात एक तोडगा काढू आणि त्यांना सकारात्मक निर्णय केंद्रात पाठवण्याचा कुठला प्रस्ताव काय मंजूर होईल ते कळल. परंतु नक्कीच मला असं वाटतंय की अजितदादांनी जरी जातीवादी आमदारांचं ऐकून आदरणीय भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून डावलण्याचा निर्णय घेतला असेल, परंतु भुजबळ साहेब हे भुजबळ साहेब आहेत. भुजबळ साहेबांच्या पाठीशी या राज्यातील संपूर्ण ओबीसी समाज आहे. आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते भुजबळ साहेबांसोबत आहेत. त्यामुळं भुजबळ साहेबांना नक्कीच मंत्रिमंडळात घ्यावं लागेल किंवा केंद्रीय मंत्रिमंडळात घ्यावं लागेल किंवा महत्त्वाचं खातं भुजबळ साहेबांना द्यावंच लागेल. त्यासाठी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब नक्कीच प्रयत्न करतील आणि देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना नक्कीच मंत्रिमंडळात स्थान देण्यासाठी आदेश देतील आणि भुजबळ साहेबांना नक्कीच मंत्रिमंडळात पुन्हा घेतील असा आम्हाला विश्वास आहे.
तसा विश्वास तुम्ही सांगितला, व्यक्त केलेला आहे. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं की भुजबळ दुसरीकडे पाहिलं तर ओबीसीचेच नेते म्हणून आपण जर पाहिलं तर अतुल सावे यांना सुद्धा पालकमंत्रीपदासाठी शिंदे गटाकडून जालन्यामध्ये, ज्या जालन्यामधून तुम्ही आंदोलन उभा केलं, ज्या जालन्यामध्ये तुम्ही स्वतः आहात, त्याच जिल्ह्यामध्ये आता पालकमंत्री पदासाठी शिंदे गटाकडून या अतुल सावे यांना विरोध होत आहे.
हा नक्कीच जातीद्वेष म्हणायचं. एकतर कुठेतरी माळी समाजाचा माणूस आमदार होतो, मंत्री होतो, पालकमंत्री होण्यासाठी त्यांचं नाव चर्चेत आहे. आणि ओबीसीचं नेतृत्व करणारे अतुल सावे साहेब, ओबीसींना न्याय देणारे अतुल सावे साहेब गेल्या अनेक दिवसापासून 2.5 वर्षात जालना जिल्ह्यामध्ये त्यांनी पालकत्व करताना सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलं. परंतु कुठेतरी एकनाथ शिंदे गटाचे काही कार्यकर्ते म्हणजे कुठेतरी ज्यांना गुत्तेदारी या स्वतःच्याच घशात घालण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे, सर्व कामे आम्हालाच मिळाले पाहिजे, दबाव गट निर्माण करण्यासाठी कुठेतरी अतुल सावे साहेबांना विरोध करण्याचं काम करत असतील, परंतु अतुल सावे साहेबांना नक्कीच जालन्याचं पालकमंत्रीपद मिळेल आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या अशा म्हणजे माळी समाजाचा द्वेष करणाऱ्या, ओबीसी मंत्र्याचा द्वेष करणाऱ्या आणि गुत्तेदारी घशात घालणाऱ्या कार्यकर्त्यांचा विचार न करता नक्कीच अतुल सावे साहेबांना जालन्याची पालकमंत्री पदाची जबाबदारी देतील. आणि गेल्या 2.5 वर्षे जसं पारदर्शक पालकमंत्रीपद सावे साहेबांनी सांभाळले, तसं येणाऱ्या काळात 5 वर्षे पालकमंत्रीपद पारदर्शकपणे सावे साहेबच सांभाळू शकतात. त्यामुळे जालन्याला सावे साहेबांचीच गरज आहे. आता ते त्यांच्या वैयक्तिक स्वार्थापोटी विरोध करतील ते त्यांचा प्रश्न आहे, परंतु समाज आणि सकल ओबीसी असेल, दलित असेल, मुस्लिम असेल आणि मराठा समाज, गरीब मराठा समाज सुद्धा अतुल सावे साहेबांच्या पाठीशी आहे. त्यामुळं ह्या अशा लोकांनी विरोध करण्याशी कुठलाही फायदा नाही. परंतु अशा लोकांना त्या जालन्याचे आमदार अर्जुनरावजी खोतकर अशा यांनी ह्या त्यांच्या कार्यकर्त्यांचे कान टोचले पाहिजे. खरं तर अर्जुनराव खोतकर यांना माझ्या माहितीप्रमाणे माळी समाजाने भरभरून मतदान दिलंय आणि त्यांचेच कार्यकर्ते जर अतुल सावे साहेबांना विरोध करत असतील तर त्याचा नक्कीच अर्जुनराव खोतकर यांना येणाऱ्या निवडणुकात विरोध होईल आणि तोटा होईल. त्यामुळं अर्जुनराव खोतकर साहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचे कान टोचून त्यांना समज द्यावी अशी त्यांना माझी विनंती आहे.
शेवटचा प्रश्न आहे माझा. आता जरांगे पाटील यांनी सांगितलं की मी 25 तारखेला बसणार आहे आणि सगळे मराठा समाज एक जागी येऊन अंतरवाली या ठिकाणी आम्ही सामूहिक उपोषण करणार आहे. या उपोषणाकडे दोन शब्दात तुम्ही कसं बघता आणि कसं सांगाल? दोन शब्दात.
ही नौटंकी आहे खरं तर जरांगेची नौटंकी. जरांग्यासोबत समाज राहिलेला नाही आणि गरीब आजपर्यंत गरीब मराठा समाजाच्या जीवावर त्यांच्या भरोश्यावर जरांगे आंदोलन करत होता, परंतु जरांगेकडे आता अजिबात गरीब समाज राहिलेला नाही. गरीब समाजाच्या जर तुम्ही त्यांच्या बाईटच्या खाली जर कॉमेंट्स पाहिल्या तर नक्कीच गरीब समाजाचे तरुण त्यांना सांगतात की आम्हाला कामधंदे करू द्या, आम्हाला शेतीचे कामं करू द्या, तुम्ही तुमची नौटंकी आता बंद करा, आता जाती जातीत भांडणं लावणं बंद करा. जरांगेला फक्त स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आणि जरांगेचं सगळं संपुष्टात आलेलं जरांगेला कुठतरी पुन्हा चर्चेच्या झोतात येण्यासाठी जरांगेचा केविलवाना प्रयत्न आहे आणि तो सपशेल फेल जाणार आहे. जरांगेचं खरं तर उपोषणच होणार नाही. मला पूर्ण खात्री आहे की जरांगे उपोषणाला बसू शकत नाही, कारण की त्यांच्यासोबत आता मराठा समाज नाहीये.
इशाराच या ठिकाणी जर पाहिलं आपण तर नवनाथ वाघमारे यांनी दिलेला आहे, कारण की जरांगे पाटील यांचं उपोषणच होणार नाही. मात्र आता येणारा जी तारीख आणि येणारा वेळच सांगणार आहे जरांगे पाटील उपोषण करतील की नाही करतील किंवा या उपोषणाला कॉन्टर म्हणून नवनाथ वाघमारे पुन्हा उपोषणाला बसतील का, हे देखील पाहणं तेवढंच आता महत्त्वाचं ठरणार आहे. मित्र, छत्रपती संभाजीनगर.